नमस्कार, मी Vijaya Waman. शिक्षक आमदार होण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात उडी मारणारे संदीप गुळवे यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली तर दिली कशी? कोणत्याही पक्षाशी एकनिष्ठ नसणारे, नाशिक महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ठाकरेंकडे येणारे आणि लागलीच वर्षभरात पक्षाला रामराम करणारे संदीप गुळवे हे पुन्हा एकदा नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी उद्धव ठाकरेंकडे आले, त्यांच्या पक्षात प्रवेश केला आणि नाशिकची उमेदवारी मिळवली. कारण काय, तर नाशिकची जागा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला सुटणार नव्हती. मुळातच नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी रिंगणात उतरलेल्या प्रत्येक उमेदवाराच्या अंगावर कोणत्या ना कोणत्या पक्षाची झालर आहे. त्यामुळे ठाकरेंनी मुळात बंडखोर असलेल्या गुळवे यांना उमेदवारी देण्यापेक्षा एखाद्या निष्ठावान कार्यकर्त्याला उमेदवारी देणं भाग होतं, असा मतप्रवाह आता नाशिकच्या शिवसैनिकांमध्ये. ठाकरेंनी बंडखोर उमेदवार निवडला हे चुकलंच. अनेक निष्ठावान इच्छुक असताना फक्त उमेदवारीसाठी आलेले गुळवे काय धोरण पुढे राबवणार आहेत हा प्रश्न आहे. आता पाहूयात नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी प्रमुख कोणते चेहरे मैदानात आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे आणि त्यांच्या कामाचा लेखाजोखा कसा. एक, संदीप गुळवे. वडिलांचे काम काँग्रेसमध्ये होते, त्यांचं राजकारण काँग्रेस विचारधारेचं राहिलंय. त्यांच्यानंतर मुलगा संदीप गुळवे हे सुद्धा राजकारणात ऍक्टिव्ह झाले. निवडणुकीच्या तोंडावर ते पक्ष बदलत राहतात असा त्यांच्यावरती ठपका. सध्या ते उद्धव ठाकरे गटाचे नाशिक शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार आहेत. दोन, किशोर दराडे. नाशिक शिक्षक मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत. दराडे यांनी आपला परस्पर विरोधी अपक्ष उमेदवाराला मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. तसेच दडपशाही आणि गुंडगिरी प्रवृत्ती असलेला व्यक्ती शिक्षकांचा आमदार कसा होईल असा प्रश्न शिक्षकांमध्येच उपस्थित केला जातोय. दराडे हे शिंदे गटाकडून उमेदवार आहेत, त्यामुळे पक्षीय झालर सुद्धा त्यांच्यावरती आहेत. नंबर तीन, विवेक कोल्हे. सध्या विवेक कोल्हे, किशोर दराडे आणि संदीप गुळवे अशी तिरंगी लढत आहे. यामध्ये विवेक कोल्हे यांच्या आई भाजपच्या आमदार राहिलेले आहेत, मात्र विवेक कोल्हे हे अपक्ष म्हणून रिंगणात आलेले आहेत. शिक्षकांचा विषय सोडवायचा असेल तर पक्षीय झालर नको म्हणून अपक्ष आपण उभं राहत आहोत असं कोल्हे यांनी आधीच जाहीर केलं. यामध्ये सर्वात जास्त कोल्हेंचा धसका हा दराडे आणि गुळवे यांनी घेतला. त्याला कारण असं आहे की विवेक कोल्हे यांना टीडीएफने दिलेला पाठिंबा. आता नेमकं या सगळ्या घडामोडींमध्ये काय घडतंय हे समजून घेणं गरजेचं आहे. शिंदे गटाकडून विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित संस्थांवरती गेल्या आठवड्याभरामध्ये तीन वेळा धाडी टाकण्यात आल्यात. अप्रत्यक्षरित्या कोल्हे यांनी माघार घ्यावी यासाठी हा उठाठेव असल्याचं देखील दिसून येत आहे. सध्या ज्या शिक्षण संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शिक्षक मतदार आहे ती आहे नाशिक मराठा विद्याप्रसारक संस्था. या संस्थेमधील एक गट विवेक कोल्हे यांच्यासाठी कार्यरत आहे आणि दुसरा म्हणजे या गोष्टीचा धसका संदीप गुळवे आणि दराडे दोघांनीही घेतले. पाचही जिल्ह्यात म्हणजे नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये नेटवर्क असलेले कोल्हे हे वरचढ ठरण्याची शक्यता.
विवेक कोल्हे अपक्ष मैदानात आल्यानं, पक्षाशी झालर नसल्यानं, त्यासोबतच सुशिक्षित नेतृत्व असल्यानं जड जाणार असल्याची सुद्धा चर्चा होती. आणि आता राहता राहिला विषय टीडीएफचा, तर तिथे चार शकलं झालेली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे यांना टीडीएफचा उमेदवार असल्याचं म्हटलं जात आहे. टीडीएफच्या एका गटाने नगरच्या माध्यमिक शिक्षक सोसायटीचे सर्वेसर्वा असणारे भाऊसाहेब कचरे यांना उमेदवारी दिली आहे, तर दुसऱ्या गटाने आप्पासाहेब शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. आणि आता आणखी एका गटानं म्हणजे टीडीएफच्याच आणखी एका गटानं विवेक कोल्हे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी नेमकं कोणाच्या पाठिंब्यावरती म्हणजे कोणाला पाठिंबा देणार आहे हा प्रश्न जैसा तेच राहतोय. कारण टीडीएफ म्हणते आम्ही एकाला उमेदवारी दिली, उमेदवार सांगतात आम्हाला टीडीएफने उमेदवारी दिली आहे. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं कोण वरचढ ठरणार असे अनेक प्रश्न हे राजकीय वर्तुळामध्ये आहेत. बरं, एक तर दिसून येत आहे संदीप गुळवे असो किंवा मग किशोर दराडे असो, दोघांनाही पक्षाशी झालर कायम आहे आणि पक्षाची झालर कायम असलेला व्यक्ती हा शिक्षकांचा आमदार होऊ कसा शकतो असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. आणि सर्वात मोठ्या प्रमाणावरती ठाकरेंनी दिलेला उमेदवार म्हणजे संदीप गुळवे यांच्यावरती शिवसैनिकांचीच नाराजी दिसून येते. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे अनेक नेते कार्यकर्ते जे होते ते या उमेदवारीसाठी इच्छुक होते. मात्र ठाकरेंनी बंडखोर म्हणण्यापेक्षा एखाद्या आयात उमेदवार करून त्याला तिकीट दिलं, त्यामुळे जे निष्ठावान ठाकरेंच्या पक्षात आहे त्यांना फक्त सतरांजाच उचलायला ठेवायचं का असाही प्रश्न पुन्हा उपस्थित होतोय. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये विवेक कोल्हे सध्याच्या डेटला सुद्धा वरचढ ठरताना दिसतायत, परंतु आता ते कधी काळ वरचढ ठरणार हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.